नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज आहे 12 डिसेंबर 2024. देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आज वाढदिवस आहे. आजच्याच दिवशी गोपीनाथ मुंडे यांचा सुद्धा वाढदिवस असतो. या दोघांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. सर्व चाहते कार्यकर्ते शुभेच्छा देत असतात. आदरणीय शरद पवार साहेबच का, का शरद पवार असा जर प्रश्न विचारला तर त्याची उत्तरं देता आली पाहिजेत, दिली पाहिजेत. आज आदरणीय शरद पवार साहेबांना दिल्लीमध्ये अजित पवार, सुनेत्रा पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ हे सगळेजण सदिच्छा भेटीसाठी वाढदिवसाच्या निमित्तानं दिल्लीतल्या निवासस्थानी पवार साहेबांना भेटून त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि एक चर्चा महाराष्ट्रभर सुरू झाली, ज्याची चर्चा काही 2-4 दिवसाच्या मागच्या आठवड्याभरात सुद्धा चालू होती, कुजबूज चालू होती. आणि आज मात्र त्यांनी शुभेच्छा दिल्यानंतर राज्यभर आणि देशभर त्याच्या चर्चा सुरू झाल्या. अनेकांनी विश्लेषण करायला सुरुवात केली. तसंच आता अमित शहांनी सुद्धा त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. पवार साहेबांचा आपण जर पाहिलं तर 75चा कार्यक्रम सर्वांना आपल्याला आठवत असेल. पवार साहेबांचा 75चा कार्यक्रम होता, ज्याला आपण अमृत महोत्सव वर्ष म्हणतो. त्या कार्यक्रमाला दिल्लीमध्ये जो काही भव्यदिव्य समारंभ झाला होता, त्या कार्यक्रमाला या देशातल्या सर्व राजकीय पक्षाचे, सर्व विचारधारेचे राजकीय असतील, सामाजिक क्षेत्रातले असतील, प्रशासकीय लोक असतील, वेगवेगळ्या घटकाचे लोक त्या ठिकाणी येऊन पवार साहेबांना मान्यवर नेते मंडळी शुभेच्छा देत होते. मोठा भव्यदिव्य कार्यक्रम झाला होता. तो कार्यक्रम पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की देशभरात अशा पद्धतीचा सर्व पक्षाच्या नेत्यांनी, सर्व विचारधारेच्या नेत्यांनी येऊन पवार साहेबांच्या बद्दल गौरवोद्गार काढले. हा कार्यक्रम क्वचितच आपल्याला आढळून येईल. मागच्या काही वर्षापूर्वी पवार साहेबांना पद्मविभूषण पुरस्कार, जो या देशातला नंबर 2चा नागरी पुरस्कार समजला जातो, भारतरत्नच्या खालोखाल जो पुरस्कार मिळतो तो पद्मविभूषण, आणि तो शरद पवार साहेबांना प्राप्त झालेला आहे. पवार साहेब संसदीय राजकारणामध्ये जवळपास 60 वर्ष त्यांनी पूर्ण केलेली आहेत. कधी विधिमंडळात, कधी संसदेत, अशी सलग 60 वर्ष विधिमंडळ किंवा संसदेच्या सभागृहात असलेला महाराष्ट्रातला आणि देशातला एकमेव नेता आहे.
पवार साहेबच का असा प्रश्न मी जेव्हा मगाशी म्हणालो त्याप्रमाणे पवार साहेब एक व्यक्ती नसून विचार आहेत असं मी नेहमी सांगत असतो. कोणता विचार येतो? पवार साहेबांचे आईवडील शारदाबाई पवार आणि गोविंदराव पवार हे सत्यशोधक विचाराचे लोक होते. त्यांनी महात्मा फुल्यांच्या सत्यशोधक पद्धतीने विवाह केलेला होता. त्या काळामध्ये ही फार मोठी क्रांती होती आणि म्हणून अशा गोविंदराव पवार, शारदाबाई पवार जे सत्यशोधक पद्धतीने विवाह करून त्या विचाराची जोपासना करतात, शेतकरी कामगार पक्ष किंवा महात्मा शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार या विचारधारेने ते त्या ठिकाणी आपल्या कुटुंबाची प्रगती करत असतात. मग ती राजकीय सामाजिक क्षेत्रातली असेल, शून्यातनं विश्व निर्माण करण्याचा जो काय स्वप्न त्यांचं होतं ते आज आपल्याला दिसतंय. पवार साहेबांनी त्यांची बहीण भाऊ हे सगळे मिळून 12 जण भावंड. पवार साहेबांच्यावर त्या विचाराचा पगडा राहिलेला आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांचा तो घरातूनच वारसा आहे आणि म्हणून त्या विचाराने जगलेलं हे कुटुंब नुसतं भाषणात नाही तर त्या विचाराने ते जगलेले आहेत. म्हणजे बघा, 52 वर्षापूर्वी पवार साहेबांनी स्वतःच्या मुलीला वंशाचा दिवा मांडलं आणि आपलं कुटुंब नियोजन केलं. हे त्या काळात 52 वर्षापूर्वी शक्य नव्हतं. त्या काळात ही फार मोठी क्रांती होती, अवघड गोष्ट होती. आज मुलगा झाला तर लोक पेढे वाटतात आणि मुलीच्या बाबतीमध्ये मात्र नागडोळे मोडतात, अशी परिस्थिती आज पण आहे. आणि पवार साहेबांनी आपल्या एका मुलीवर आपल्या कुटुंबाचा आणि आपला पुढचा वारसा मानून कुटुंब नियोजन केलं. पवार साहेब त्या विचाराने जगतात याचं एक पहिलं उदाहरण. असे अनेक उदाहरणं देता येतील आपल्याला. पवार साहेब हे मास लीडर आहेत. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण असतील, देशाचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू असतील, यांच्या विचारांचा, या नेतृत्वांचा पवार साहेबांच्यावर मोठा पगडा आहे. स्वातंत्र्यानंतरची पहिली पिढी जी राजकारणात आली त्यातले शरद पवार साहेब आहेत. आणि म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू असतील, यशवंतराव चव्हाण असतील, यांच्या विचारांचा पगडा पवार साहेबांच्यावर राहिला. आणि म्हणून बघा, महाराष्ट्रातली किंवा देशातलीच एकूण स्वातंत्र्यानंतरची जी पहिली पिढी जन्माला आली आणि जी राजकारणात सक्रिय झाली ते सगळे लोक, ते सगळे नेते आपल्याला निधर्मी दिसतील, सेक्युलर दिसतील, जातीवाद मानणार नाहीत अशा पद्धतीचा विचार करणारे दिसतील, लोकशाही आणि संविधान मानणारे दिसतील. आणि म्हणून जातीवादाच्या पलीकडे जाऊन, धर्मवादाच्या पलीकडे जाऊन एका राष्ट्रवादाच्या भूमिकेत नेशन बिल्डिंगचं काम ज्याला म्हणतो आपण राष्ट्रबांधणी, त्या कामाला वाहून घेतलेली ही मंडळी, त्यातले शरद पवार साहेब एक मोठं व्यक्तिमत्व. महाराष्ट्रातला पुरोगामी विचारांचा किंवा या सगळ्या चळवळींचा एक मोठा चेहरा म्हणून शरद पवार साहेबांकडे पाहिलं जातं. औद्योगिक क्षेत्रात त्यांनी यशवंतराव चव्हाणांनी जो काय पाया रचला त्याचा पुढचं जे काय वटवृक्ष केला, नवा औद्योगिक धोरण आणून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर औद्योगिकरण वाढवलं, 175 तालुक्यामध्ये MIDC केल्या, महिलांच्या संदर्भातलं धोरण आखलं, म्हणजे महिला बाल कल्याण खातं साहेबांनी निर्माण केलं, माजी सैनिक कल्याण खातं साहेबांनी निर्माण केलं.
अल्पसंख्याक खातं साहेबांनी निर्माण केलं. ही जी काय मोठी क्रांती करणारी धोरणं, समाज मनावर परिणाम करणारी धोरणं साहेबांनी राबवली, त्याच्यामधलं महिला धोरण असेल, महिलांचं आरक्षणाचं असेल, संरक्षण मंत्री झाल्यानंतर संरक्षण खात्यामध्ये महिलांच्या संदर्भातला आरक्षणाचा निर्णय असेल, बाबासाहेब आंबेडकरांचं मराठवाडा विद्यापीठाला नाव देण्याचा कार्यक्रम असेल, शेतकऱ्यांच्या संदर्भात 72,000 कोटीची कर्जमाफी असेल, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ स्थापन करण्याचा निर्णय असेल, फळबाग लागवड योजना 100% अनुदान करण्याचा निर्णय असेल, अनेक निर्णय पवार साहेबांचे सांगता येतील. मला त्याच्या संदर्भात 5-10 व्हिडिओ सिरियली बनवावे लागतील. इतकं मोठं काम पवार साहेबांचं आहे आणि पवार साहेब समाजकारणासाठी राजकारण करतात. आता मूळ विषयावर परत येऊ आपण की अजित पवार आज भेटले आणि जी काही चर्चा सुरू झाली की आता अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतील. मागच्या 8-10 दिवसामध्ये अनेकांना हा प्रश्न पडला. निवडणुकीचे निकाल ज्या पद्धतीने आले, संशयास्पद पद्धतीने आले, धक्कादायक पद्धतीने आले, कुणालाही अपेक्षा वाटणार नाही अशा पद्धतीचे उलटे निकाल झालेल्या विधानसभेचे आल्यामुळं बऱ्याच जणांना धक्का बसलेला आहे, बरेच जण निराशेत गेलेले आहेत. आणि मग हे दोन पक्ष एकत्र होतील का या प्रश्नाचं उत्तर एका वाक्यात सांगायचं म्हणलं तर अजिबात नाही असं मी ठामठोक सांगतो. एकत्र कधी येतील? ज्या दिवशी अजित पवार भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी देतील त्या दिवशी कदाचित तिथून पुढे वाट मोकळी होऊ शकते. वास्तविक आज अजित पवार किंवा त्यांचे जे काही बाकीचे सहकारी आहेत, पवार साहेबांना एक व्यक्ती म्हणून वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला गेले असतील, त्यात काय वावगं नाही, त्यात कुणाला काही वाईट वाटण्याचं कारण नाही. परंतु हा देखावा जरी केला असला त्यांनी आज, आणि त्याच्यामध्ये अनेकांना राजकीय विश्लेषण करण्यासाठी विषय मिळाला असला, ज्यांना संशय येतोय की बाबा हे पक्ष एकत्र येतील, त्यांना माझं या व्हिडिओ मार्फत उत्तर आहे, हे एकत्र येऊ शकत नाहीत. गेले 8-10 दिवस मी हे सांगतोय. याचं कारण असं, पवार साहेब 60 वर्ष म्हणजे 6 दशकं या भारताच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काम करतायत, ते पुरोगामी विचारांनी करतायत. पुरोगामी विचार म्हणजे पुढे घेऊन जाणारा विचार, जो वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून केलेला विचार असतो. जात्यांना आणि धर्मांध वृत्तीला तिथे थारा नसतो, कुठल्याही प्रकारच्या भेदभावाला थारा नसतो, सर्वांगीण प्रगतीचा विचार तिथे केलेला असतो, अंधश्रद्धेला मुठमाती दिलेली असते. अशा पद्धतीचा पुरोगामी विचार जो मानवतावादी असतो, अहिंसावादी असतो, तिथे हिंसेला थारा नसतो, भेदभावाला थारा नसतो. अशा वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून प्रगतीचा विचार जो केला जातो त्याला पुरोगामी विचार म्हणतात. आणि हा विचार पवार साहेबांनी त्यांनी हयातभर जोपासलेला आहे. पवार साहेबांना जायचं असतं तर वाजपेयी ज्यावेळेस पंतप्रधान झाले होते, अटल बिहारी वाजपेयी, त्याच वेळेस जाऊ शकले होते, त्यांना बहुमत कमी पडत होतं. पवार साहेबांना त्या काळात उपपंतप्रधान पद मिळत होतं. पवार साहेब गेले नाही.
आत्ताही 2014 पासून अजित पवार असतील, प्रफुल्ल पटेल असतील, या सगळ्यांची घाई होती, साहेब आपण तिकडे जाऊ तिकडे जाऊ, कारण ही मंडळी सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. अजित पवारांचं फार मोठं साम्राज्य त्यांनी कमवलेलं आहे. साखर कारखाने असतील, पैसा, सगळ्या गोष्टी असतील, हे सगळं साम्राज्य राखण्यासाठी त्यांना सत्तेच्या जवळ राहावं लागतं. आणि म्हणून मधल्या काळात जे विरोधी पक्षात 5 वर्ष राहिलं, ही मंडळी अस्वस्थ होती. कधीही यांना आंदोलन करावंसं वाटलं नाही, रस्त्यावर यावंसं वाटलं नाही. विरोधी पक्ष नेता म्हणून अजित पवार जेव्हा काम करत होते तेव्हा सुद्धा विरोधी पक्ष नेता काय आता वर्ष 1.5 वर्ष होते ते अक्षरशः ते देवेंद्र फडणवीसांना किंवा सत्ताधाऱ्यांना, भारतीय जनता पार्टीला मॅच असल्यासारखं किंवा मॅच फिक्सिंग ज्याला म्हणतो आपण, मुरा कुस्ती, त्या पद्धतीचं ते काम करत होते. भूमिकाच त्यांनी कधी घेतली नाही. याचं कारण असं, त्यांना त्यांचं वैयक्तिक कौटुंबिक जे काही आर्थिक साम्राज्य ते राखायचंय. आणि पवार साहेब भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेबरोबर जाऊ शकत नाही. जो विचार हेडगेवार, गोळवलकर किंवा नथुराम गोडसे जो धर्मांध विचार आहे, हिंदुत्ववादी विचार ज्याला म्हणतो, मनुवादी विचार ज्याला म्हणतो, जो शिवशाहू फुले आंबेडकरांच्या अपोजिट आहे. त्यामुळे दोन विरुद्ध टोकाचे विचार असले, राजकारणामध्ये जे काही मतभेद आहेत, शेवटी राजकारण हे काही विचारधारेवर असतंच. पवार साहेबांनी एक विचार आयुष्यभर त्यांच्या हयातभर जो यशवंतराव चव्हाणांनी जोपासला होता तोच वारसा पुढे पवार साहेबांनी चालवला. आणि म्हणून हे दोन पक्ष एकत्र येणं सध्या तरी शक्य नाही. ज्या दिवशी अजित पवार भारतीय जनता पार्टीची सोडचिठ्ठी घेतील त्याच्यानंतर कदाचित याचा विचार होऊ शकेल, तशी चर्चा करायला काही हरकत नाही. पण जोपर्यंत अजित पवार भारतीय जनता पार्टीची सोडचिठ्ठी करत नाहीत तोपर्यंत हे शक्य होणार नाही. आदरणीय पवार साहेब हे धर्मनिरपेक्ष विचाराचे, पुरोगामी विचाराचे आहेत, संविधानाला आणि लोकशाहीला बांधिलकी मानणारे आहेत, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आणि जगणारे आहेत. आणि म्हणून त्यांनी मंडल आयोगाच्या सारखी अंमलबजावणी करून या महाराष्ट्रातल्या 346 जातींना आरक्षणाचा न्याय दिला, महिलांना न्याय दिला. ज्या आरक्षणामध्ये कुणबी जात आहे, त्यामुळे मराठा असतील, ओबीसी असतील, आज दोन्हीकडूनही पवार साहेब शिव्या खातात. कुठली एक जात पवार साहेबांच्या पाठीशी नाही आज. याचं कारण असं, पवार साहेब एका जातीसाठी कधीच त्यांनी धोरणं राबवली नाहीत. पवार साहेब हे सर्वसमावेशक भूमिका, सर्वांना बरोबर घेऊन जाणारी भूमिका आणि तशी धोरणं त्यांनी ऐकली, अनेक कामं केली. तरुणाईला कदाचित माहिती नसेल, ज्यांचा जन्म 90 सालाच्या नंतर झाला किंवा 95 सालाच्या नंतर झाला, त्यांनी शरद पवारांचा अभ्यास करायला पाहिजे. लोक माझे सांगाती हे पुस्तक विरोधकांनी जरूर वाचावं. ज्यांना ज्यांना शरद पवारांच्या बद्दल काही आक्षेप आहे, मग त्याच्यामध्ये पुलोबा गाडीच्या संदर्भात काहीतरी अफवा सोडलेल्या असतात, पवार साहेबांनी पक्ष बदलले, पण पवार साहेबांनी एकमेव माणूस महाराष्ट्रातला की ज्यांनी स्वतःच्या हिमतीवर दोनदा पक्ष काढला आणि दोनदा पक्ष नव्याने काढून रुजवला, वाढवला. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात केंद्रस्थानी राहण्याचं कसब पवार साहेबांच्याकडे आहे. महाराष्ट्राचा सह्याद्री किंवा आधारवड ज्याला म्हणलं जातं ते उगीच नाही, कारण पवार साहेबांनी विविध क्षेत्रात काम केलेलं आहे. म्हणजे कबड्डी सारख्या किंवा कुस्ती सारख्या खेळांना ऑलिम्पिकमध्ये स्थान मिळवून देण्याचं काम असेल, महिलांना क्रिकेटमध्ये स्थान मिळवून देण्याचं काम असेल, महिलांना वडिलांच्या प्रॉपर्टीत हिस्सा मिळवून देण्याचा विषय असेल, इथे अन्न सुरक्षा कायदा जो आणला केंद्राने तो पवार साहेबांच्या धोरणातला एक भाग होता, अन्न सुरक्षा विधेयक. आणि म्हणून मोदींनी आज 80 कोटी लोकांना जे काय धान्य दिले जाते वगैरे वगैरे, ते अन्न सुरक्षा कायद्याचा परिणाम आहे. माहिती अधिकार कायदा महाराष्ट्रात 2002 साली आला, पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने निर्णय घेतला, तोच कायदा पुढे 2005 साली केंद्रात घेतला गेला. माहिती अधिकार कायदा असेल, भूमी अधिग्रहण कायदा 2013चा पवार साहेबांनी डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी आणला, त्या कायद्याच्या चिंधड्या उडवायचं काम, माहिती अधिकाराच्या चिंधड्या उडवायचं काम हे सरकार करतंय. त्यामुळे अशा अनेक विषय पवार साहेबांच्या नावावर आहेत. पवार साहेबांनी अनेक घटकांना न्याय देण्याचं काम केलं, अनेक जाती धर्मातली अनेकांना त्या ठिकाणी नेतृत्व विकसित करून घेतलं. छगन भुजबळांना प्रदेशाध्यक्ष केलं, उपाध्यक्ष केलं, मधुकर पिचडांना प्रदेशाध्यक्ष केलं, अनेक नावं सांगता येतील. धनंजय मुंडेला विरोधी पक्ष नेता केलं, कितीतरी नावं सांगता येतील. म्हणजे सर्व जाती धर्मातल्या प्रवर्गातल्या लोकांना पवार साहेबांनी नेतृत्व करण्याची संधी मिळवून दिली. या पवार साहेबांचा आज वाढदिवस, ते शतायुषी व्हावेत याचं कारण असं, पवार साहेब एक विचार आहे. पवार साहेबांचं असणं सुद्धा महाराष्ट्रासाठी फार महत्वाचं आहे, कारण पवार साहेबांचा एक दरारा आहे दिल्लीमध्ये, आणि म्हणून दिल्लीत पवार साहेबांची संख्या किती आहे, त्यांच्याबरोबर खासदार किती आहेत हे दिल्लीत कधीच बघितलं गेलं नाही. पवार साहेब तिथले जे काही ज्या पद्धतीने ते सर्वांना जोडण्याचं काम करू शकतात, ते महाराष्ट्रातले एकमेव नेतृत्व यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नंतर ते पवार साहेब आहेत. आणि म्हणून पवार साहेबांचं असणं सुद्धा या महाराष्ट्रासाठी खूप महत्वाचं आहे. मी याच्यासाठी म्हणतो की त्यांचा जो आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे शरदचंद्र पवार, त्याचे 8 खासदार आहेत, 10 आमदार आहेत. आता कदाचित पक्षातल्या लोकांना वाटलं असेल आता काय करायचं पुढे, काय हतबल झाले असतील, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात काय करायचं. परंतु मी पक्ष नेतृत्वालाही विनंती केलेली, पत्र दिलेलं आहे मी पवार साहेबांना, सुप्रियाताईंना पत्र दिलेलं आहे. माझी मागणी आहे आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष संघटनेमध्ये अमुलाग्र बदल केले पाहिजेत. महाराष्ट्रातली जनता, महाराष्ट्रातला युवा, महाराष्ट्रातल्या सर्व घटकातले सामान्य लोक साहेबांच्या विचाराबरोबर आहेत, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराबरोबर आहेत, आणि या विचाराचा पक्ष या महाराष्ट्रात जिवंत राहिला पाहिजे, तो वाढला पाहिजे. अन्यथा इथे धर्मांधता वाढेल, इथे जातीवाद वाढेल आणि महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा होता असं म्हणावं लागेल, पुरोगामी होता असं म्हणावं लागेल. ही वेळ यायची नसेल आपल्याला, आपल्याला पुरोगामी विचाराने पुढे जायचं असेल, संविधानाच्या पद्धतीने पुढे जायचं असेल, सर्वांगीण प्रगती करायचं असेल, दरडोई उत्पन्न वाढवायचं असेल, मानव विकास निर्देशांक वाढवायचा असेल, अशा अनेक गोष्टी, ग्रामविकास करायचा असेल तर आपल्याला धर्मांध विचार चालणार नाहीत, जातीवादी विचार चालणार नाहीत. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या संघटनेच्या बळकटीकरणासाठी पक्ष संघटनेत आमूलाग्र बदल करण्याची गरज आहे. पक्षामध्ये केडर बेस्ड पार्टी तयार करण्याची गरज आहे. कार्यकर्त्यांना प्रशिक्षण दिली गेली पाहिजेत, प्रशिक्षित झालेल्या कार्यकर्त्यांनाच तिकीटं दिली गेली पाहिजेत. कुणी उपट सुंबवलं आणि तिकीट मागेल पैशाच्या जोरावर, हे आता बंद झालं पाहिजे.
पैशाच्या जोरावर पैसा आहे म्हणून त्याला तिकीट देणं हे बंद करावं लागेल. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या पक्षांनी गेल्या काही वर्षात 25-30 वर्षामध्ये कार्यकर्ता घडवण्याची प्रक्रिया जी शिबिरामार्फत होते, कार्यकर्त्यांच्या शिबिरातनच कार्यकर्त्याची वैचारिक जडणघडण होते. कारण एका बाजूला भारतीय जनता पार्टीचं पैशावरचं राजकारण फार मोठ्या प्रमाणावर सुरू झालेलं आहे. आज भारतीय जनता पार्टीकडे जेवढा पैसा आहे एवढा कुठल्याही पक्षाकडे नाही. देशातले सगळे पक्ष एकाच वेळेस विकत घेण्याची भारतीय जनता पार्टीची आज तयारी आहे. एवढा साम्राज्यवादी पक्ष आज भारतीय जनता पार्टी झालेला आहे. आणि म्हणून पैशावर आधारित राजकारणाला, धर्मावर आधारित राजकारणाला जर पर्यायी करायचं असेल, पर्यायी राजकारण करायचं असेल तर वैचारिक बेस असलेले कार्यकर्ते, वैचारिक भूमिका असलेले कार्यकर्त्यांचं संघटन तयार करणं हाच एकमेव मार्ग उरतो. दुसरा कुठलाही शॉर्टकट नाही, मार्ग नाही. आणि म्हणून शरद पवार साहेबांच्या विचारांचा, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा, यशवंतराव चव्हाणांच्या विचारांचा, संविधान आणि लोकशाहीच्या विचाराचा पक्ष बांधणी करण्यासाठी आदरणीय सुप्रियाताई असतील, जयंत पाटील साहेब असतील, पवार साहेब असतील, यांनी आता लक्ष घालण्याची वेळ आलेली आहे. दुसऱ्या दिवसापासून आता काम सुरू केलं पाहिजे. आहे ही सगळे डिझॉल्व्ह केलं पाहिजे. नव्याने पक्ष संघटना बांधली पाहिजे. ज्या पक्ष संघटनेमध्ये विचारधारा असलेले कार्यकर्त्यांना महत्व दिले पाहिजे. दुसरं असं, कुठल्याही तालुक्यातल्या आमदारापेक्षा तिथली पक्ष संघटना महत्वाची असते, मोठी असते, हे आता दाखवून द्यावं लागेल पुढच्या काळामध्ये. आणि म्हणून मी नेतृत्वाला नम्रपणाने विनंती करेल की पक्षापेक्षा कुणीही मोठा नाही हा विचार आता रुजवावा लागेल. कुठल्याही तालुक्यात, कुठल्याही शहरात, कुठल्याही वार्डात, कुठल्याही जिल्ह्यामध्ये त्या पक्षाची संघटना बळकट करावी लागेल. आणि संघटना बळकट करण्यासाठी शिबिरातल्या कार्यकर्त्यांची वैचारिक बैठक असलेले कार्यकर्ते तयार करावे लागतील हजारोच्या संख्येने. प्रत्येक जिल्ह्यात हजारो कार्यकर्ते तयार करावे लागतील, प्रत्येक मतदारसंघात तयार करावे लागतील. आणि हे सहज शक्य आहे, याला फार खर्च येणार नाही. परंतु विचाराने बांधलेले जोपर्यंत कार्यकर्ते आपण तयार करणार नाही, कुठली आमिष किंवा डावपेचावर आधारित किती दिवस राजकारण चालणार? किती कार्यकर्त्यांना आपण आमिष देणार किंवा अभिलाषा दाखवणार, स्वप्न दाखवणार, त्याच्यावर होणार नाही. कार्यकर्त्यांना त्यांचं राजकारण म्हणजे काय, लोकशाही म्हणजे काय, संविधानाची उद्दिष्ट काय, का पुरोगामी विचार, का शरद पवारांचा विचार, हे जोपर्यंत नीटपणे समजत नाही, का लढायचे आपल्याला, विरोधी पक्षात असलो तर रस्त्यावरची लढाई का लढायची आणि कशी लढायची, काय Satyagrahi शास्त्र, कसं असतं आंदोलन, हे शिकवण्याची गरज आहे. फ्लेक्सवरून जर कार्यकर्ते निर्माण होणार असतील पैशाच्या जोरावर, तर या कार्यकर्त्यांच्या जोरावर पक्ष वाढणार नाही. आणि म्हणून आदरणीय पवार साहेबांनी जे काही मध्यंतरी सुतोवाच केलं त्या बैठकीला मी होतो. पवार साहेबांनी सांगितलं की मी आता इथून पुढच्या काळामध्ये थांबणार नाही, लढणार आहे आणि पक्ष संघटनेत लक्ष घालणार आहे, पक्ष संघटना बळकट करणार आहे. आता पक्षाचे अध्यक्ष किंवा पदाधिकारी जे महाराष्ट्राच्या पातळीवर करायचे असतील तर भारतीय जनता पार्टीशी उघड दावा, उघड पंगा घेऊ शकतात. कारण सांस्कृतिक लढाई आपण लढतच नाहीये. काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, सांस्कृतिक चळवळीकडे, सांस्कृतिक लढ्याकडे आपण पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे.
वारकरी संप्रदाय जो संतांचा आहे, महानुभाव पंथ आहे, गुरुदेव सेवा मंडळ आहेत, हे विचार आपले आहेत, पुरोगामी आहेत, सेक्युलर आहेत. संतांचे विचार, महानुभाव पंथाचे विचार किंवा गुरुदेव सेवा मंडळाचे तुकडोजी महाराजांचे विचार हे संविधानाशी पूरक विचार आहेत, समाजाला पुढे घेऊन जाणारे विचार आहेत. तो विचार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या विचाराशी एकच आहे. त्यामुळं सांस्कृतिक लढाई जोपर्यंत आपण लढणार नाही, हिंदू आणि हिंदुत्वातला फरक लोकांना आपण सांगणार नाही, सर्व धर्म समभाव म्हणजे काय, धर्मनिरपेक्ष म्हणजे काय याची क्लिअरिटी जोपर्यंत आपण आणणार नाही, वैचारिक स्पष्टता असलेले कार्यकर्ते जोपर्यंत आपण निर्माण करणार नाही, तोपर्यंत आपण भारतीय जनता पार्टी बरोबर तो लढा लढायला आपण कमी पडू. जर आपले प्रदेश पदाधिकारी त्यांचे कुठेतरी काहीतरी हितसंबंध कोणाशी गुंतलेले असतील तर ते भारतीय जनता पार्टी बरोबर उघड उघड लढाई करणार नाही. कारण Bharatiya Janata party ED, CBI, income टॅक्सची भीती दाखवते. सुप्रियाताई नेहमी म्हणतात आईस, त्या आईसच्या माध्यमातून इन्कम टॅक्स, ईडी, सीबीआय आणि ईडीच्या माध्यमातून भीती दाखवली जाते. कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी नेस्तनाबूत करण्याचं काम जे गुजरातमध्ये झालं, विरोधी पक्षच ठेवायचं नाही, तेच काम आता महाराष्ट्रात होणार आहे. महाराष्ट्र धर्म टिकवायचा असेल आपल्याला तर आपल्याला लढण्याशिवाय पर्याय नाही. लोकशाहीसाठी विरोधी पक्ष असला पाहिजे. सगळेच सत्तेत जायचे का मग? आता उरलेले 46 आमदार पण सत्तेत घालवायचे का? विरोधी बाकावर कोणी बसायचं की नाही? पुढच्या पिढीला आपण काय देणार आहोत त्यांच्या हातामध्ये? भारतीय जनता पार्टीचे धर्मांध विचार, जातीवादी विचार देणार आहोत. आपल्याला लढावं लागेल, काम करावं लागेल. आणि पवार साहेब वयाच्या 85 वर्षी सुद्धा आज लढण्याची तयारी ठेवतात. ते आजही 16 तास काम करायला तयार आहेत आणि करणार आहेत. पवार साहेबांच्या बरोबर आपण ठामपणे राहावं लागेल, कारण पवार साहेब हा एक विचार आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, तो विचार टिकवण्यासाठी, जागवण्यासाठी आपल्याला पक्ष संघटनेमध्ये आमूलाग्र बदल करावे लागेल, कार्यपद्धती बदलावी लागेल. जिल्ह्याच्या मिटिंगा दर महिन्याला झाल्या पाहिजेत, महिन्याचं प्रोसिडिंग तयार झालं पाहिजे, त्याची आढावा घेण्याची पद्धत पाहिजे. निरीक्षक जर कुठल्याही जिल्ह्याला किंवा आपण नेमले तर ते निरीक्षक मॅनेज होणारे नसावेत. त्या निरीक्षकांनी खरा रिपोर्ट जिल्हा निरीक्षकांनी राज्याला केला पाहिजे. राज्याच्या 3 महिन्याला आढावा बैठका झाल्या पाहिजे. फ्रंटल सेलच्या लोकांना का तो सेल निर्माण केलाय, त्या सेलला त्यांचा कृती कार्यक्रम दिला गेला पाहिजे. अनेक सेल आहेत आपल्याकडे, 30 पेक्षा जास्त सेल आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे. या सेलला, प्रत्येक सेलला त्यांचा त्यांचा कार्यक्रम दिला पाहिजे. समजा उदाहरणार्थ सामाजिक न्याय विभागाचा सेल आहे, या सेलला नेमकं काय काम करायचंय, कुठला कृती कार्यक्रम त्यांना आपण देतो का, तो दिला जात नाही. ओबीसी सेल आहे, अल्पसंख्याक सेल आहे, लिगल सेल आहे, युवती सेल आहे, विद्यार्थी सेल आहे, कुठला कृती कार्यक्रम आपण त्यांना देतो का? महिला सेल आहे. हे जे फ्रंटल सेल आहेत सगळे, यांना त्यांचा त्यांचा स्वतःचा कृती कार्यक्रम आपण दिला गेलेला नाही आजपर्यंत माझ्या माहितीने. आणि तो दिल्याशिवाय त्यांनी त्यांच्या सेल मार्फत नेमकं काय काम करायचे त्यांना समजत नाही.
आणि म्हणून आपण ठोक ताळ्यावर पवार साहेबांच्या नावावर किती दिवस काम करणार आहोत? आपल्याला आपलं काम स्वतःच उभं करावं लागेल. पवार साहेबांच्या विचाराने आपण स्वतःला काम करावं लागेल, स्वतःला जगावं लागेल त्या पद्धतीने. आणि म्हणून मग तो पक्ष बांधला जाईल. आणि मग नवोदित कार्यकर्ते, मी आज एका कॉलेजमध्ये गेलो होतो पुरंदर तालुक्यातल्या जेजुरीला, पवार साहेबांच्या नावाचं कॉलेज आहे, विजय कोलतेंनी काढलेले शरदचंद्र पवार महाविद्यालय. त्या विद्यालयातल्या मुला मुलींच्या समोर आज माझं व्याख्यान होतं. मुलांना काहीच माहित नाही. 18 ते 35 वयोगटांना या महाराष्ट्राचा, या देशाचा इतिहास नीट माहित नाही. 18 ते 40 वयोगट म्हणलं तरी चालेल, काहीच माहित नाही. शरद पवारांच्या बद्दल त्यांना काही माहित नाही. पवार साहेबांनी कोणती धोरणं राबवली ते माहिती नाही. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार म्हणजे काहीच माहित नाही. जर एका बाजूला भारतीय जनता पार्टी Rss त्यांचं केडर तयार करतं, 50 तोंड आहेत Rss ला, 50 शाखा आहेत त्यांच्या वेगवेगळ्या वेगळ्या नावाने आहेत, ते कुठल्याही तोंडाने आले तरी तिथेच येतात. भारतीय जनता पार्टी त्यांची राजकीय विंग आहे, मग ती बाकीची त्यांची बरोबर सेल आहेत सगळे. मग ते विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, ग्राहक पंचायत असेल, भारतीय किसान संघ असेल, असे अनेक सेल आहेत, अभाविप असेल. तसं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला कार्यकर्ता घडवण्याची एक अकॅडमी उभी करावी लागेल. विचारांनी बांधलेले कार्यकर्ते जोपर्यंत तयार केले जाणार नाहीत तोपर्यंत महाराष्ट्रात हा विचार पुढे जाऊन घेऊन जायला नवीन पिढी तयार होणार नाही. आणि आदरणीय पवार साहेबांना नवीन पिढी घडवायची आहे, नव्या पिढीला हा विचार सुपूर्द करायचा आहे, हा विचार पुढे वाहून घेऊन जाणारे, हा बोजा खांद्यावर आपला घेऊन जाणारे युवक घडवायचे आहेत. त्याच्यासाठी आपल्याला हे सगळे अमुलाग्र बदल पक्ष संघटनेत करावे लागतील. कुणीही संभ्रमावर, कुणी जर मीडियातनं किंवा भारतीय जनता पार्टीकडनं किंवा अजित पवारांच्या पक्षाकडनं वारंवार संभ्रम निर्माण केला जाईल, या संभ्रमाला आपण बळी पडता कामा नये. अनेक राजकीय विश्लेषक सोयीने आपलं राजकीय विश्लेषण करत असतात, पण त्यांना ठामपणे आपण सांगितलं पाहिजे, पवार साहेब हे कधीही आजपर्यंत भारतीय जनता पार्टी बरोबर, Rss बरोबर कधीही त्यांनी त्यांचा विचार गेलेला नाहीये, त्यांच्या सोबत कधी ते गेलेले नाहीयेत, त्यांच्या विचाराच्या विरुद्ध त्यांनी कायम धोरणं राबवलेली आहेत. म्हणजे जेवढे पवार साहेबांनी धोरणं राबवली त्या प्रत्येक धोरणाला, ते महिला धोरण असेल, जादूटोणा विरोधी कायदा असेल, अनेक धोरणं जेवढी राबवली त्या प्रत्येक धोरणाला भारतीय जनता पार्टी RSS ने विरोध केलेला आहे. पवार साहेबांचा जो शिवशाहू फुले आंबेडकरांचा समतावादी विचार आहे, आपण समता म्हणतो ते समरसता म्हणतात, हा विचारांचा टकराव आहे ना. पवार साहेब त्यांच्याबरोबर कधी गेलेले नाहीत, जाणार नाहीत, ठामपणे मी सांगू इच्छितो. आणि पवार साहेबांच्या विचाराचं पक्ष संघटन बांधण्यासाठी त्या पक्षातल्या तालुका स्तरावरच्या लोकांनी, आपल्या पुढाऱ्यांनी सुद्धा तालुका स्तरावर जे कोणी विधानसभेचे उमेदवार असतील, लोकसभेचे उमेदवार असतील, त्यांनी पक्ष आपल्या दावणीला बांधू नये. पक्ष संघटना मोठी तर तुम्ही मोठे आहात, पक्ष संघटनेमुळे तुम्ही निवडून आलेला असता हे तुम्ही विसरायची आवश्यकता नाही, तुम्ही हे विसरू नये कदापि. आणि म्हणून पक्ष संघटनेतल्या कार्यकर्त्यांना जबाबदारी वागावं लागेल. नात्यागोत्याचं कोणी राजकारण करत असेल तर तेही बंद करावं लागेल. पैशावर आधारित राजकारण करून आपल्याला चालणार नाही. निवडणुकीला पैसे लागतोय मला मान्य आहे, निवडणुका आज पैशाच्या जोरावर जिंकल्या जातात हेही मला मान्य आहे, परंतु यंत्रणा राबवण्या इतका पैसा ठीक आहे, परंतु आज मतच विकत घ्यायची जर परिस्थिती निर्माण झाली असेल तर देशात क्रांतीची गरज निर्माण झालेली आहे. निवडणूक पद्धतीत बदल करून घेण्याची गरज आहे. आज नरेंद्र मोदींनी कॅबिनेटमध्ये ठराव केला केंद्रामध्ये, एक देश एक निवडणूक. याच्या मागे फार मोठं षडयंत्र आहे. हे हुकुमशाहीकडे चाललेली प्रक्रिया आहे, लक्षात ठेवा. एक देश एक निवडणूक हे आपल्याला परवडणार नाही. ईव्हीएमचा विरोध आज महाराष्ट्राने करतोय. ह्या ईव्हीएमच्या माध्यमातून एक देश एक निवडणूक ईव्हीएम सेट केले जातील आणि सगळी सत्ता नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या हातात केंद्रित केली जाईल. हुकुमशाही, फॅसिस्ट चळवळीचा विचार तिथे येईल आणि हिटलर ज्या पद्धतीने त्यांच्या देशात वागला त्याच पद्धतीने इथे कदाचित भविष्यात हुकुमशाही, संविधान पायदळी दिवसाआड त्या ठिकाणी तुडवलं जाईल. कोर्ट मॅनेज केलेले आहेत, कोर्टाचे निकाल त्या पद्धतीने येणार नाहीत. निवडणूक आयोग सारख्या संस्था ज्या संविधानिक आहेत त्या हातात घेतलेल्याच आहेत ऑलरेडी. म्हणून आपल्याला हे याच्या विरुद्ध लढावं लागेल, अन्यथा पुढची पिढी आपल्याला मान्य करणार नाही. आणि हाच पवार साहेबांचा विचार घेऊन आपल्याला पुढे जायचंय. पवार साहेबांच्या विचाराने काम करणं हीच खरी पवार साहेबांना शुभेच्छा ठरतील. ह्याच वाढदिवसाच्या खऱ्या शुभेच्छा दिसतील. अन्यथा नुसता देखावा करणं, फोटो काढणं, गुच्छ देणं हा पवार साहेबांना शुभेच्छा होणार नाहीत. पवार साहेबांच्या विचाराने जगणं, पवार साहेबांच्या विचाराने पुढे काम करणं, तसा पक्ष वाढवणं, मानपान बाजूला ठेवून संघर्षाला तयार असणं, जेलमध्ये जाण्याची तयारी ठेवणं, हाच खरा विचार पुढे आपल्याला घेऊन जावा लागेल. आणि तरच ते खरी शुभेच्छा पवार साहेबांना ठरेल, पवार साहेबांना साथ दिल्यासारखं ठरेल. केवळ नुसतं घोषणा देऊन होणार नाही, एवढंच मला नम्रपणाने सांगायचंय. आदरणीय पवार साहेबांना शतायुष्य मिळो अशी श्री विठ्ठल चरणी मी प्रार्थना करतो. माझ्या भूमिकेत मी जी काही विचार मांडला हा विचार हा माझ्या एकट्याचा नाहीये, महाराष्ट्रातल्या असंख्य सुज्ञ विचार कार्यकर्त्यांचा आहे, जे स्वतःची बुद्धी स्वतः वापरतात त्या कार्यकर्त्यांचा विचार मी आपल्या मार्फत वैयक्तिक मी तो प्रातिनिधिक स्वरूपात मांडलेला आहे. हा विचार प्रत्येक राष्ट्रवादीच्या नेत्यांपर्यंत पोहोचावा. प्रत्येक राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी राज्यभरातल्या जिल्हा फ्रंटल सेलच्या सगळ्यांनी या विचारांचा, मी मांडलेल्या विचारांचा जरूर विचार करावा आणि त्याच्यावर गांभीर्याने पुढे जाण्याची पावलं टाकावीत अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझं मत जर आपल्याला पटलं असेल किंवा पटलं नसेल तर आपल्या व्हिडिओच्या खालच्या कॉमेंटमध्ये आपण जरूर व्यक्त करा आपल्याला काय वाटते ते. हे Satyagrahi युट्यूब चॅनल आपण अद्यापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करावं आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबावं. नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपण सबस्क्राईब करून हा व्हिडिओ पटला असेल तर सर्वांपर्यंत हा फॉरवर्ड करावा, सर्वांना हा व्हिडिओ पाठवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.